सांग, काय झालं नेमकं, काय घडलं?
सर, रात्री तीन वाजे मी आपल्या रूममध्ये झोपलेली होती सर. रात्री तीन वाजेच्या दरम्यान दोन मुलं माझ्या रूममध्ये घुसले होते सर. माझ्या रूममध्ये कडी नसल्यामुळे मी आतून दरवाजा लावलेली नव्हती, बस टेकलेला होता सर. मी माझा मोबाईल त्यांनी किती वाजे घेतला, का घेतला, मला ते आतमध्ये किती वाजे आले तो तर मला आठवण नाही सर. पण त्यांनी जसं मला टच केलं तसं माझी झोप उघडली आणि जशी झोप उघडली तसे मला ते समोर दिसले सर.
आतमध्ये आल्यावर काय नेमकं घडलं बेटा? त्यांनी काय बॅड टच करण्याचा प्रयत्न केला? कशा भीतीत तुम्ही जगत आहात?
सर, त्यांनी बस बॅड टच जशी मला टच केला तसं मला मला जाग आला सर आणि ते पडून गेले तिथून.
आणि तुम्ही तक्रार करण्याचा प्रयत्न केला का? वॉर्डनला सांगितलं का काय?
सर, सांगितलं तेवढ्याच वाजे मी मॅमकडे आली, मॅमचा दरवाजा ठोकली. मॅम सात मिनिट तर मॅम उठलेच नाही. मी दुसऱ्या मुलीकडे गेली, मॅमनं दरवाजा नाही खोलला तर मी तिच्या रूममध्ये गेली, तिला सांगितली असं असं झाला बा म्हणून. मी तिच्याजवळ गेली, रडत आहे मी. तर मग मॅम मॅम आले, मग म्हणतात काय झालं काय झालं, कोणाची तब्येत बरी नाही आहे का सर? मग मॅमला तसं सांगितलं. तेवढा तेवढी घटना घडल्याच्या नंतरही मॅमने कॉल सुद्धा नाही केला सर पोलिसांना.
अं, पोलिसात तक्रार नाही केली तुम्ही? काय झालं? पोलिसात तक्रार करायला गेले होते का?
सर सकाळी गेले होते, पण फक्त मोबाईल चोरीची तक्रार केली सर. मग मी माझ्या सरांना वगैरे कॉल केली सायंकाळी, सर वगैरे आले. त्याच्यानंतर आम्ही रात्री गेलो, रात्री पोलीस तक्रार झाली सर.
अं, अं, काहीच तक्रार नोंदवली नाही त्यांनी विनयभंगाची वगैरे अशी काही?
सर, फक्त मो मोबाईलची झाली होती कंप्लेंट.
अच्छा, अं, तुम्ही भीतीत आहात, कशा पद्धतीने आता तुम्ही इथे जरा कसं काय वाटते तुम्हाला भीती?
सर, बाहेर निघायची पण इच्छा नाही होत सर. असं वाटते की बाहेर पण असं काही होऊ शकते बा. सर, हॉस्टेलमध्ये असं होऊ शकते तर बाहेर का नाही होऊ शकत?
सर, लोकेशन पण बरोबर नाही आहे सर.
आपल्याकडे एक मुलगी आली. ती मुलगी इथे इतर शासकीय मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह हिंगणा रोडला आहे. ते बिल्डिंग तीन मजली आहे. त्या तीन मजलीमध्ये वरचे दोन फ्लोअर मुली राहतात. मुली जवळपास साठ मुली इथे राहतात. जी मुलीची तक्रार आहे ती मुलीने असं सांगितलं आहे की मी रूममध्ये आम्ही दोन जणी राहत होत्या, त्यापैकी दुसरी माझी मैत्रीण आहे ती गावाला गेली. मी एकटी राहत असताना दोन मुलं आले. दोन मुलांनी मला स्पर्श केला आणि माझा मोबाईल घेऊन पळून गेले. त्यावेळेस मी आरडाओरडा मारली आणि नंतर मग मी दुसऱ्या दिवशी कंप्लेंट द्यायला आले. परंतु तिने असंही सांगितलं आहे की या फ्लोअरवरती मागचं गेट कायम उघडं असतं, त्याला कुठलंही कुलूप नव्हतं आणि मी ज्या रूममध्ये राहते त्या रूममध्ये दोन दरवाजे आहेत, त्यापैकी एका दरवाजाला कुलूप असतं आणि एक दरवाजा कायम उघडा असतो, त्याला आतून कडी कोंडा नव्हता. तसेच त्याने कंप्लेंटही केली की सी सी टी व्ही वगैरे पण नाही. त्यामुळे या सी सी टी व्ही लूपचा फायदा घेऊन आरोपींनी मोबाईल चोरी आणि तिला बॅड टच करून तीनशे आपण भारतीय न्यायसंहिता कलम पंच्याहत्तर, तीनशे पाच आणि तीन पाच याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
काय काय आपण
त्या अनुषंगाने आपले तपास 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 तात्काळ देऊन चौकशी सुरू आहे.
तपास सुरू आहे आरोपी?
तपास सुरू आहे, आरोपीचा शोध चालू आहे सी सी टी व्हीच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर इथे ही कमर्शियल बिल्डिंग असल्यामुळे ते बऱ्याच मुलांची ये जा असू शकते, त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
भविष्यात होऊ नये म्हणून काय खबरदारी घेण्याच्या तुम्ही सूचना करता?
भविष्यात होऊ नये म्हणून समाज कल्याण विभागाला आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पत्रही देणार आहोत की महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने या ठिकाणी या गोष्टी आवश्यक होत्या, त्या संदर्भाने आम्ही तात्काळ ती पूर्तता करून घेत आहोत.
व्हिडिओ तू बंद देऊ शकते मला.
सर आता बाहेरून कुंडी लावली आहे जर.
सर आता झाला, तिथं पण ताला लावला, तिकडे पण ताला वगैरे लावून झालेला, आता काही नाही करू शकत आम्ही.
म्हणजे आतापर्यंत नव्हता, आता लावला.
हा सर, झोपेत होते आतापर्यंत.
आणि आणि तुमच्या दरवाजालाही लागला आता, दरवाजाही लागला का?
हो.
तिथे कुंडी झाला का व्यवस्थित?
व्यवस्थित म्हणजे बाहेरून लावलं आता.
सीसीटीव्ही आहे का इथे का बंदच आहे?
आहेतच नाही सर.
सीसीटीव्ही आहेतच नाही सर, आठ महिन्यापासून सीसीटीव्ही नाही.
अच्छा, काय
खाली पण सर सीसीटीव्ही वगैरे काही नाही, तिथं सीसीटीव्हीच नाही आहे सर. वॉर्डन सॉरी आपले गार्ड मॅम ते रात्रीच्या असतात, त्यांना चकरा मारायला पाहिजे सर, त्या पुढे जाऊन असतात.
फक्त एकच मिनिट दादा, व्हिडिओ चालू.